आजचा टॉपिक फार सुंदर आहे. आजचा टॉपिकचं नावच आहे चाय. तुम्हाला माहिती आहे का, लहानपणी आपण सर्वांना आपले आईवडील आपल्याला सांगत असायचे की चहा घ्यायचं नाही, चहा हे शरीराला हानिकारक असायचे. चाय म्हटलं तर या ठिकाणी काय सांगायला आपल्याला आवडेल की चहा हे कलयुगाचं अमृत आहे आणि या अमृताशिवाय काही लोक जगू शकत नाही किंवा काही लोक उठू शकत नाही. बिना चहाचं राहणं म्हणजे जसं काही सगळं संपलेलं आहे आणि ताजं तवान काहीच नाही, फक्त चेहरा जर निस्तेज असेल, तेजवर आणायचं असेल तर चहा महत्त्वाचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण आज पाहणार आहोत की चहा, चहाचा इतिहास आणि चहा का महत्त्वाची आहे आणि चहाचं ड्रॉबॅक्स काय आहेत, बेनिफिट्स काय आहेत, त्याच पद्धतीने चहा घेत असताना कुठल्या कपामध्ये घ्यायचं, कपबशीमध्ये पियायचं का कपात पियायचं, बिस्किटसोबत चहा घ्यायचं की बिस्किट खाण्यासाठी चहा घ्यायचं, या सगळ्या गोष्टींचा आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि अत्यंत महत्त्वाचं म्हणजे विशेष म्हणजे तुम्हाला या व्हिडिओमधून चहा प्याव की नाही या प्रश्नाचं उत्तर नक्की मिळेल. चहाचा झुरका घेऊन आता बोलता येत नाही चहावर, म्हणून एखादा झुरका घेऊ. आणि त्या बालपणीत आपण केलेला त्याग आपल्या मित्रांसोबत किंवा मैत्रिणीसोबत जेव्हा आपण हॉटेलमध्ये जायचो, ज्यावेळेस ते मित्र आणि मैत्रिणी आपल्याला फोर्स करायचं, चे घे चहा, एक घोट घे, घेऊन पहा, चा छान असते स्वाद. तर एकीकडे चहा न घेणारे लोक तेच चहाशिवाय राहू शकत नाहीत आज, असं का? स्त्रिया चहा पितात का पुरुष चहा चहा पितात? तर यामध्ये त्यांनी उत्तर सांगितलं, men are more likely to be frequent tea drinkers than women. बरोबर आहे, वारंवारितेनुसार हे माणसं हे सर्वात अधिक जास्त चहा पितात. फॉर एक्झाम्पल इन इंडिया म्हणजे आपल्या भारतामध्ये एकोणचाळीस टक्के जो पुरुष वर्ग आहे तो पुरुष वर्ग चहा पित असतो आणि more than two cups of tea per day म्हणजे जवळपास दोन चहाच्यापेक्षाही जास्त पिल्या जातात. आणि compare to twenty six percent of women आणि सव्वीस टक्के महिलांच्या कम्पॅरिझनमध्ये एकोणचाळीस टक्के जे लोक आहेत ते सर्वात म्हणजे पुरुष वर्ग आहे तो सर्वात अधिक चहा पित असतो. आणि त्याच पद्धतीने काही some studies suggest that women prefer to consume more tea than man. आणि काही स्टडीजमध्ये असं पण सांगण्यात आलेलं आहे की काही ठिकाणी महिला वर्ग देखील सर्वात अधिक चहा पितोय. तर असं आहे. तर सर्वात अधिक पिणारा चहा म्हणजे हा पुरुष वर्ग आहे. आणि कारण ऑफिसमध्ये असेल, मित्रांसोबत असेल, कोणी पाहुणे दारी आले असेल तर सर्वात अधिक चहा पिणारा व्यक्ती म्हणजे हा पुरुष वर्ग. आता आपण पाहूया टाईप्स ऑफ टीज, चहाचे किती प्रकार आहेत आणि कशा कशा पद्धतीचे आहेत. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे चहाचे प्रकार आहेत आणि कदाचित तुम्ही आतापर्यंत हे चहाची नावं देखील ऐकले नसतील आणि ते कसं बनवायचं, कशा पद्धतीने काय काय लागतो साहित्य, यासाठी तुम्हाला या यूट्यूब व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेलं आहे, तुम्ही त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळं प्रोसिजर मिळेल की ही chaha kashi banvayachi. तुम्हाला कदाचित एक चार पाच चहाचे प्रकार माहीत असतील, त्यामध्ये आल्याचा चहा असेल किंवा इलायचीवाला चहा असेल किंवा दालचिनी टाकून मसालावाला चहा असेल किंवा ब्लॅक टी असेल किंवा तुम्ही दूधवाली चहा पिता, बरोबर आहे ना. हे चहाचे प्रकार नॉर्मल झाले, पण जे रिअली चहा प्रेमिका आहेत, जे tea lovers आहेत, त्यांचे चहाचे प्रकार ऐकून तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल की चहाचे प्रकार किती आहेत. तर मी तुम्हाला या ठिकाणी लिंक दिलेलं आहे, त्या डिस्क्रिप्शनमध्ये कशा पद्धतीने मी जे आता प्रकार सांगणार आहे ते प्रकार कशा पद्धतीने चहा बनवायचे तुम्ही पाहू शकता. चहाचा प्रकार पाहत असताना पहिला प्रकार आहे बदाम पिस्ता चहा, बिर्याणी चहा, गुलाबी चहा, इराणी चहा, बुरुश चहा, हाजमोळा चहा, सुलेमानी लेबू चहा, शीर चहा, पुल्लांग चहा, आसाम चहा, दार्जिलिंग चहा, निलगिरी चहा, तंदुरी चहा, कहवा, काश्मीरी चहा, चॉकलेट चहा, गुळाचा बासुंदी चहा असे अनेक प्रकार आहेत. चहा पिण्याचे फायदे पाहूया. चहामध्ये कॅफिन आणि टेनिन असतो जो शरीराला स्फूर्ती प्रदान करतो. चहामध्ये अँटीजन असतात जे अँटीबॅक्टेरियल क्षमता प्रदान करतात. चहामध्ये असलेला ॲमिनो ॲसिड डोक्याला शांत व चपळ ठेवण्यास मदत करतो. चहामध्ये असलेला फ्लोराईड हाडांना मजबूत करतो व दातांना कीड लागल्यापासून थांबवतो. चहा हे म्हातारपण वाढवण्याचा वेग कमी करतो, तसेच शरीर वाढीचे नुकसानापासून वाचवतो. चहा शरीरातील अँटीऑक्सिडंट्स ह्युमन सिस्टीम व्यवस्थित ठेवतो आणि खूप साऱ्या आजारांना दूर ठेवतो. कुठल्याही पद्धतीचा जर समजा अति जर उपयोग झाला असेल तर त्याचे ड्रॉबॅक्स फारच वाईट असतात आणि त्याच पद्धतीने ह्या चहाच्या बाबतीत देखील आहे. कारण चहामध्ये कॅफिन नैसर्गिकरित्या आढळते. चहा किंवा इतर कोणत्याही स्रोतातील कॅफिन जास्त प्रमाणात घेतल्यास चिंता, तणाव आणि अस्वस्थता वाढू शकते. सरासरी कप दोनशे चाळीस मिलीलिटर म्हणजे चहामध्ये अकरा ते एकसष्ट मिलीग्राम कॅफिन असते, बरोबर आहे. आणि चहामध्ये कॅफिन असल्याने जास्त प्रमाणात घेतल्यास तुमच्या झोपेच्या पद्धतीमध्ये व्यत्यय येऊ शकतो. मेलाटोनिन हे एक हार्मोन आहे जे मेंदूला झोपेची वेळ आली आहे याची जाणीव करून देतो. कॅफिन मेलाटोनिन दडपून टाकू शकते, परिणामी झोपेची गुणवत्ता खराब होते. चहातील कॅफिनमुळे छातीत जळजळ होऊ शकते किंवा आधीच असलेले ॲसिड रिफ्लक्स बिघडू शकतात. चहाचे काही घटक मळमळ निर्माण करू शकतात, विशेषतः जास्त प्रमाणात किंवा रिकाम्या पोटी चहा प्यायल्यास हा त्रास अधिक होऊ शकतो. तज्ज्ञांच्या मते दिवसातून तीन ते चार कप चहा किंवा सातशे दहा ते नऊशे पन्नास मिलीलिटरपेक्षा जास्त चहा घेऊ नये. रोज दोन कप चहा पिणे आरोग्यासाठी चांगले असते, मात्र दररोज जास्तीत जास्त तीन कप चहा प्यावा.
आइए तो चले पाहूया याच्यामध्ये मिस्ट्री काय, काय इतिहास आहे आणि काय रहस्य आहे, यामागचे दडलेले दंतकथा कुठल्या कुठल्या आहेत, की खरंच हे चहाचं शोध कोणत्या देशानं लावलंय, हे देखील विचार करण्यासारखं बाब आहे. पण एका नववीच्या इंग्रजीच्या पुस्तकात याचं रेफरन्स आणि उदाहरण दिलेलं आहे की मुलांना या ठिकाणापासून शिक्षण देत आहेत. तर त्या पुस्तकात असं सांगितलेलं आहे की चला तुम्ही गेस करा, कॉमेंटमध्ये गेस करा की आता तुम्ही व्हिडिओ पाहताय ना, कुठल्या देशानं चहाची शोध लावली असावं आणि चहाचा शोध लावणारा व्यक्ती कोण आहे. या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला थोडं थोडं समोर जात असताना सांगतो. ही कहाणी आहे, एक दंतकथा आहे. दंतकथा ही इसवी सन पूर्व पाच हजार वर्षापूर्वीची आहे. एक चायनाचा व्यक्ती असतो, तो व्यक्ती त्या ठिकाणाहून प्रवासाला निघत असतो आणि निघता निघता त्या ठिकाणी ज्यावेळेस थकवा येत असतो, थंडीचे दिवस असतात आणि त्या दिवसाकाठी त्याचे जे सेवक वर्ग असतात त्याला गरम पाणी करून देत असतात आणि गरम पाणी देत असतानाच एका ठिकाणी जंगलामध्ये त्यांनी तंबू ठोकून राहतात आणि त्या राहिलेल्या जंगलामध्ये त्या परिसरामध्ये वेगवेगळ्या वनस्पती असतात आणि ते वाऱ्याचे दिवस असल्यामुळे पाणी हे गरम उकळण्यासाठी ठेवलेलं असतं आणि त्या गरम केलेल्या पाण्यामध्ये एक पालापाचोळा म्हणजे उडून त्या ठिकाणाहून त्या पाण्यामध्ये पडलेला असतो आणि तशाच पद्धतीनं पाणी जो आहे तो गाळून त्या ठिकाणी त्या राजाला दिले जातात. आणि जो प्रवासाला निघलेला राजा असतो तो पाणी प्यायल्यानंतर एवढा उत्तेजित होतो, त्याला उत्साह वाढतो की या पाण्याचा सुगंध जो आहे तो कुठल्या वनस्पतीपासून आला आहे. मग त्या त्या ठिकाणचा राजा जो असतो तो मेडिसिन म्हणजे जो औषधीय वनस्पती औषधीचा जो तज्ज्ञ असतो तो तज्ज्ञ त्या ठिकाणी असतो आणि ते हळूहळू त्या पद्धतीनं तो आपल्या लॅबोरेटरीमध्ये तिथले दहा बारा पानं जे आहेत ते सगळे जमा करून तिथून नेतो. अशी एक कहाणी सांगितल्या जाते. तर दुसरी कहाणी अशा पद्धतीची आहे की याचा शोध जो आहे इसवी सन पूर्व पाचशे वर्षापूर्वी एक बौद्ध धर्मीयातला धर्मगुरू जो आहे तो इथून भारतामधून चायनाला ज्यावेळेस गेला होता किंवा त्यावेळेस बौद्ध भिक्षुकांना ज्यावेळेस एकाग्रता करायची असते, कॉन्सन्ट्रेशन करायचं असते किंवा मेडिटेशन करायचं असते, त्या कालखंडामध्ये सात आठ सात सात तास ज्यावेळेस कॉन्सन्ट्रेशन करायचं असते किंवा बसून त्या ठिकाणी मेडिटेशन करायचं असते, त्या कालखंडामध्ये झोप न लागण्यासाठी त्यावेळेस चहाचा उपयोग केला जातो, अशी ही दंतकथा आहे. पण दोन्ही दंतकथेतून साध्य काय होतं की खरं कोण आहे, कुठल्या व्यक्तीचं खरं आहे, का चायना देशानं लावलं का इंडियानं लावलं, भारतानं लावलं, तरी त्या गोष्टी जरी असल्या असत्या तरी शोध कोणी ना कोणी लावलेलंच असावं. कारण ज्या वेळेस आपण चहा पितो त्यावेळेस नक्कीच आपल्याला उत्तेजना मिळते. आणि या ठिकाणच्या वैज्ञानिक कारणासहित आज आपण पाहणार आहोत की काय बेनिफिट्स आहेत की चहा पिल्यानंतर काय आपल्याला, आपल्या शरीराला, आपल्या मनाला आणि आपल्यासोबत राहणाऱ्या करोडोची डील करणाऱ्या कप ऑफ टीपासून करोडोची डील देखील सफल होत असते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नक्की पाहणार आहोत what are the benefits from the tea, and what are the drawbacks of the tea and अनहेल्थीसाठी आहे का हेल्दीसाठी आहे, या दोन्ही गोष्टीचे उत्तर आपण पुढं पुढं पाहणार आहोत. Hope you like this story.
चहा एक नशा आहे. एक दिवस जर आपण चहा घेण्या गेलो ना, डोकं फार दुखते. त्यामुळे चहा हे फारच भयंकर आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये पाहत होतो की चहा हे अमृत आहे, कलियुगाचं अमृत आहे का विष आहे? तर त्यासाठी एक उदाहरण देतो, त्यावरून तुम्ही ठरवा का हा अमृत आहे का विष आहे. त्यामध्ये पहिलं उदाहरण असं आहे की समजा जर आपण चहा घेतलोच नाही तर आपलं डोकं फार दुखते, कारण चहामध्ये अशा भयानक वीस केमिकल्स आहेत ज्यामुळे ऐंशी रोगांना आमंत्रण ऐंशी रोगांना आमंत्रण देणारा चहा हा अमृत आहे कलियुगाचा का विष आहे, तुम्हीच ठरवा. आणि हा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तुम्हाला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्व tea loversला हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. आणि यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायलाही विसरू नका. धन्यवाद.